काश्मीरमधील पहलगाम येथील आतंकवाद्याच्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग नांदेडतर्फे भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सत्यपाल सावंत, शहर जिल्हा अध्यक्ष, अनुसूचित जाती विभाग काँग्रेस कमिटी, प्रफुल्ल सावंत, प्रदेश उपाध्यक्ष, रामचंद्र गायकवाड सरचिटणीस, नवनाथ बोबडे, गौतम शिरसाट, डॉक्टर रत्नदीप गच्चे, धनंजय उमरीकर, इंद्रजित जाधव, ॲडव्होकेट नितीन थोरात, रंगनाथ कांबळे, मनोहर पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.